फक्त एक तुम्हाला नम्र विनंती आणि शपथ आहे, तुम्ही मोबाईल खिशात ठेवाल का? हो म्हणा, शपथ आहे तुम्हाला, प्लीज. हा, माझी विनंती आहे तुम्हाला. बघा, तर मी तुम्हाला काहीतरी नवीन ऐकवण्याचा प्रयत्न करतो. राजकारण आणि पांडुरंग हे दोन माझे फार आवडीचे विषय आहेत. त्या विषयाला अनुसरून मी काहीतरी लिहिलंय, बघा तुम्हाला आवडतंय का. दोन्ही हात खाली ठेवून मोबाईल न काढता ऐकण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला आवडलं तर बघूया, मी समजेन की हे बरं लिहिलंय. बघा, मी असं लिहिलंय की सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. महाराष्ट्रातली सगळी गावं तुझीच आहेत, तू अर्ज भरून पाहावं. मला वाटतं पांडुरंगा तू यंदा निवडणुकीला उभं राहावं. मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम, मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. मग ना पावसातल्या सभान प्रचाराचा घाम, तुझे स्टार प्रचारक देवा ज्ञानबा तुकाराम. प्रचाराच्या जाहिरातीत यांच्या ओव्या कानी पडतील, बॅनर बघून वीट येण्यापेक्षा हात जोडले जातील. सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. पांडुरंगा, सगळं सुखाचं होईल देवा, विपरीत काही घडणार नाही. आणि तू सगळ्यांचा असल्यामुळे एकही मत जात पाहून पडणार नाही. तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटेल. अजून तरी पांडुरंगा तुझा कुणी विरोधक नसल्यानं सगळ्यांना बरंच वाटेल. आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे कोणही लवकर सुटेल. पहिली टर्म असली तरी देवा बिनविरोध येशील, आणि मुख्य म्हणजे भल्या भल्यांना तुझ्या मंत्रिमंडळात घेशील. सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, सगळ्यात पहिला मोठा निर्णय पांडुरंगा असा घे, कायद्यासोबत गृह खातं छत्रपती शिवाजी महाराजांना दे. मग काय ताप कुणाची देवा, कोण कायदा हातात घेईल? अरे एका नजरेत अख्खा महाराष्ट्र सुद्धा सारखा सरळ होईल. लाडक्या भावांवरच समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं. तुम्हाला वेगळा शब्द ऐकायची सवय, माझ्या लिहिलं वेगळे. लाडक्या भावांवरच समान प्रेम जिचा आदर्श म्हणून पाहावं, त्या मुक्ताईकडे महिला व बालविकास हे खातं जावं. आणि साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील, साक्षरतेचे तर विठ्ठला काय दिवस येतील, बुद्धीला वैभव म्हणणारे आमचे ज्ञानदेव शिक्षण मंत्री होतील. अरे पाणी ज्यांच्या गाथेला तारून स्वतः खाली बुडलं, जे सदेह आले स्वर्ग आणि तू दार उघडलं, त्या तुकोबांच्या हाती ते पुन्हा हिशेबाच्या वह्या आणि अर्थमंत्री म्हणून घे त्यांच्या ताबडतोब सह्या. पुढे असं लिहिलंय की एकदम झाला आवाज हो लखलख वीज कडाडली, एकदम झाला आवाज हो लखलख वीज कडाडली, विटेवरची सावळी माऊली माझ्यावरती चिडली, काय लावली केव्हापासून तुझी ही बडबड आहे. पांडुरंग म्हणाला काय लावली केव्हापासून तुझी ही बडबड आहे, हे सगळं होणं आता अशक्य आणि अवघड आहे. या थोरांना मंत्री करून मला सीएम करतोस बरे. पांडुरंग.